तर हाय फ्रेंड्स, तर आज आम्ही आलो आहेत केला चिप्सच्या फॅक्टरीमध्ये. तर हे बघा, आता आम्ही केळी चिप्स मोजत आहेत. तर आम्ही एक किलो केळी चिप्स घेत आहे. तर सरांनी थोडेसे टेस्ट करण्यासाठी घेतले आणि मला सुद्धा दिले. तर हे केळी चिप्स खायला अतिशय छान लागतात. तर हे बघा, आपण इथं आलेलो आहेत. इथं केळी चिप्स तयार होत आहे ताजे ताजे. तर आम्ही ताजे ताजे केळी चिप एक किलो घेतलेले आहे. तर हे बघा, आता सर केळी चिप्स मोजून घेत आहेत. तर केळी चिप्स आम्हाला मोजून दिलेले आहेत.
शिल्लक आहे. मोजून पाहा, तो पण देखील पाहा. का बरं काटले?
तर सर आता केळी चिपचे पैसे देत आहे. तर हे आम्ही घेतलेले आहे केळी चिप. तर आता आम्ही केळी चिप घेऊन घरी जात आहोत. तर हे बघा, इकडे दुसरे तयार होत आहे. तर खूप छान लागतं केळी चिप खायला. तर आता आम्ही घरी जात आहोत केळी चिप्स घेऊन. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर पण करा. धन्यवाद. शुभरात्री.